Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत नंदुरबार येथे झालेल्या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाबद्दल आणि छायाचित्रण या कलेबद्दल. होय, त्या कलेबद्दल जी आपल्या आठवणी जपते, सुखदुःखाचे क्षण काळाच्या ओघातही जिवंत ठेवते. भूतकाळातील आठवणींचे प्रतिबिंब म्हणजे छायाचित्र, असं प्रतिपादन भागवताचार्य वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज यांनी छा जागतिक छायाचित्र दिन कार्यक्रमात केले. हा भव्य कार्यक्रम नंदुरबार जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन आणि नंदुरबार जिल्हा प्रेस फोटोग्राफर संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दंडपाणेश्वर मंदिर सभागृहात पार पडला. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज यांच्या हस्ते कॅमेऱ्याचे पूजन करण्यात आले आणि त्यांच्या यथोचित सन्मानही आयोजकांकडून करण्यात आला. जोशी महाराज आपल्या भाषणात म्हणाले, मानवी जीवनातील प्रत्येक सुखदुःखाचे क्षण छायाचित्रात कैद होतात. छायाचित्र हे फक्त व्यवसाय नाही, तर समाजासाठी एक प्रभावी माध्यम आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या वृत्तपत्राची बातमी छायाचित्राशिवाय अपूर्ण राहते. यावेळी नितीन पाटील, प्रेस फोटोग्राफर संघटनेचे अध्यक्ष, यांनी प्रास्ताविक करताना छायाचित्रणाचा इतिहास सांगितला. सुमारे एकशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी फोटोग्राफीची सुरुवात झाली आणि आजच्या डिजिटल युगात ती अधिक प्रभावी झाली, असं ते म्हणाले. या स्नेहमेळावा कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये माजी अध्यक्ष राकेश तांबोळी, प्रफुल्ल निकुंबे, नितीन पाटील, सूर्यकांत खैरनार, महादू हिरणवाडे, कपिल पाटील तसेच जिल्ह्यातील अनेक फोटोग्राफर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन महादू हिरणवाडे यांनी केले, तर संयोजनाची जबाबदारी नंदुरबार जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनचे सर्व पदाधिकाऱ्यांनी उत्तमरित्या पार पाडली. जागतिक छायाचित्र दिन हा फक्त एक दिन नाही, तर छायाचित्रकारांच्या कष्टांना, त्यांच्या कलात्मक दृष्टीला आणि समाजातील योगदानाला सलाम करण्याचा दिवस आहे.
भूतकाळाची आठवण आणि भविष्याचं स्मरण यासाठी छायाचित्र हे अत्यंतिक प्रभावी असं मनाला आनंद देणारं साधन आहे. पूर्वी सचिन भाऊ, आपल्या भाऊनी सांगितलं की आमच्या आजोबा, मला आठवतं, Ranalkar photo studio, Pushpanjali photo studio, अगदी जुन्या काळात नंदुरबार शहरामध्ये बोटावर मोजावे एवढे छायाचित्रकार, तो रवीरा फोटो, जुन्या काळातले अगदी बोटावर मोजावे एवढे छायाचित्रीकरणाचा सेवा व्यवसाय करणारी मंडळी होती.
सर्वात आधी जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त सर्व छायाचित्रकार बंधूंना शुभेच्छा. नंदुरबार जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन व जिल्हा प्रेस फोटोग्राफर असोसिएशनच्या माध्यमातून जागतिक फोटोग्राफी दिन हा आज येथील दंडपाणेश्वर मंदिराच्या सभागृहात साजरा करण्यात येत आहे. त्यासाठी आलेले प्रमुख अतिथी भागवताचार्य वेदमूर्ती अविनाश दादा. नंदुरबार जिल्ह्यात फोटोग्राफीच्या माध्यमातून भरपूर असे फोटोग्राफर आहेत जे फोटोग्राफीमध्ये आता मोठ्या प्रमाणावर.
व्यवसाय म्हणा किंवा छंद असं सगळे करतायत. फोटोग्राफी ही एक कला आहे. कलेला अध्यात्माची जोड मिळावी यासाठी अविनाश दादांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. फोटोग्राफीच्या साधारण एकशे शहाऐंशी वर्षाची ही परंपरा आहे. तसं बघायला गेलं तर फार पूर्वी फोटोपेक्षा आपल्या डोळ्यात म्हणा किंवा पाण्यात प्रतिबिंब साठविणे असं प्रतिबिंब ते होते, पण खऱ्या अर्थाने पूर्वी किंवा जे हे झालं ते मान्यता जी म्हणता येईल अठराशे एकोणचाळीसला एकशे पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षापूर्वी ते झालेलं आहे. तेव्हापासनं एकोणावीस ऑगस्ट हा फोटोग्राफी दिन म्हणून साजरा करण्यात येतो.